मी सरपंच ज्यावेळेस बसलो, दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला मी सरपंच झालो निवडणुकीनंतर. त्यानंतर त्यावेळची अवस्था आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतची अतिशय विकासात्मकदृष्ट्या मागासलेली अवस्था, की कुठे रस्ते नाही आहेत, सर्व चिखलमय रस्ते, लाईट नाही, अंधारमय, पाणी नव्हतं पियायला. या सर्व ह्या सर्व गोष्टी समोर असताना मी तिथे सरपंच बसलेलो आहे. त्यानंतर जो झालेला विकास आहे तो मला सर्वांना सांगायची गरज नाही. प्रत्येकजण त्याच रस्त्याने येत आहेत, प्रत्येकजण त्याच प्रकाशात येत आहेत, प्रत्येक आपल्या परिसरातील नागरिकसुद्धा तेच पाणी पित आहेत. त्यामुळं की इथे मी काय केलं आहे ते सर्वांना जगजाहीर आहे. आणि विकासात्मक दृष्टिकोन पंचक्रोशीत म्हणजे मी घेण्यापेक्षा सर्व लोकच पंचक्रोशीत माझं नाव घेतात का कशा पद्धतीने विकास केला. दुसरी गोष्ट राहिला किंवा विरोधकांचा आरोपांचं खंडन, की एस टी स्टँड पाहिलं असेल तुम्ही, हे एस टी स्टँड होत नाही म्हणून कितीतरी वेळा आपल्याकडेच न्यूज बनवत होत्या. आणि तो एस टी स्टँड ज्यावेळेस बनवायला घेतला आपण मंजूर करून, त्यावेळेस ते एस टी स्टँड खाजगी जागामध्ये ग्रामपंचायत किंवा सरपंच कॉन्क्रिटीकरणाचं अतिक्रमण, हा कुठला दृष्टिकोन आहे विरोधकांचा मला समजला नाही. का विकास करायचं नाही करायचं आणि कशा पद्धतीने करायचं हे अद्यापपर्यंत समजलं नाही. आणि जनता माझी इथली खूप खूप सज्ञान आहे, त्यांना विरोधक कशा पद्धतीचे कशा पद्धतीने अडवणूक आणतात ते माहीत आहे. आणि ते झाल्यानंतर ते निकृष्ट दर्जाचं आहे एवढ्यापर्यंत. तर जिल्हा परिषदेचे इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांनी येऊन तिथशी त्याची कोअर टेस्ट केले, त्याचे रिपोर्ट्सही खूप चांगले आलेले आहेत, त्यांच्याकडे ते रिपोर्ट्स आहेत, हवं तर तुम्हाला भेटून जातील. जे जे माझ्यावर आरोप झालेत त्या त्या आरोपांबद्दल एक एक आपण मुद्देसूद घेऊया. पहिला की डिस्को रिसॉर्टमध्ये वसुलीचा विषय, बरोबर, काहीतरी असाच विषय आहे. तर दोन हजार एकवीसला जवळजवळ बेचाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये त्या डिस्को रिसॉर्टची वसुली थकबाकी होती. आणि मी जिथून सरपंच बसलो त्या योग्य पद्धतीने आपण त्यांचे चोखपणे त्याचे बजावणी करून त्यांच्याकडून आपण ती वसुली करून घेतलेली आहे. जवळजवळ वीस ते एकवीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत. ते आपली ग्रामपंचायत खुली किताबे समोर आहेच. दुसरी गोष्ट की दोन हजार नऊपासून तर दोन हजार एकवीसपर्यंत वसुली का झाली नाही याचं कारण मला अद्याप माहीत नाही. आणि जे उर्वरित रक्कम आहे, जी जी काय आता त्यांच्याकडे बॅलन्स रक्कम आहे जी पहिले पूर्वीपासूनची, ती शंभर टक्के आपण वसूल करणार आहेत. दोन वेळा त्यांना रिट अर्जाचं आपण प्रोसेस केलेली आहे, जप्तीपर्यंत एक विषय गेलेला आहे. जर त्यांनी वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागून त्यांच्या दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये त्यांनी आपल्याकडे जमा केलेले आहेत. याच्यापुढे असं असेल तर त्यांच्यावरती आपण कठोर कारवाई करून कशा पद्धतीने आपल्याला वसुली करता येईल त्याचा आपण प्रयत्न करू. तिसरी गोष्ट आहे की एक चारशे वीस म्हणजे मला हा शब्द समजला, चारशे वीस म्हणजे काय नक्की विषय हा.
एक बाजूला फॅन्टॅसी निकेतन म्हणून एक सोसायटी आहे, ती तशी चारच लोक राहतात साहेब. आम्ही ज्या दिवशी मी निवडून आलो छप्पन्न लोकांची सोसायटी, चारच लोक राहतात, चार ते सहा लोक. आणि त्या लोकांना तिथशी बिल्डर तर सोडून पळून गेला होता आणि मग त्या लोकांना पाणी पिण्याची अडचण होती. पाणी कसं ॲडजस्ट होतील, लाईट बिल कसं ॲडजस्ट कराल, मेंटेनन्स कसं ॲडजस्ट कराल, या हिशोबाने ते माझ्याकडं, मी दहा फेब्रुवारीला सरपंच झालो, ते माझ्याकडे खूप राऊंड मारायचे. तर त्या लोकांची समज घातली मी की तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या कायदेशीररित्या आहेत त्या त्या पूर्तता करणं आहे. तुम्ही तुमच्याकडे अधिकार नाही तर बिल्डरकडून, व्यवसायाकडून तुम्ही तुम्ही केस करा, काय करा, पण ते पूर्तता करून घ्या. आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना कळवलं आहे. दुसरी गोष्ट आहे का ते जे चारशे वीस हा शब्द वापरला आहे, हा शब्द का वापरला मला माहीत नाही, कारण की त्याला कर आकारणी, बघा ती बिल्डिंग अधिकृत अनधिकृत जी काय असेल त्याला कर आकारणी दोन हजार सतरामध्ये झालेली आहे. त्यानंतर जे अनधिकृत बांधकाम बोलत आहेत, जे खालची दुकान गाले किंवा दु शॉप बोलत आहेत, त्या शॉपची सुद्धा कर आकारणी दोन हजार अठरामध्ये झाल्या. मी आल्यानंतर त्या लोकांची जनसेवा करायची, त्या लोकांना पाणी प्यायला नाही, माझ्याकडे बरेच दिवस ते पाण्यासाठी राऊंड मारायचे. आमची सोसायटी फर्म नाही साहेब, आम्ही कसं त्या लोकांकडून आम्ही पैसे वसूल करू, आम्ही कशा पद्धतीने चालू, आमच्यावर विनंती करा. त्या हिशोबाने तो घडलेला प्रकार भोगवाटा प्रमाणपत्र सर्व सर्व खोटी गोष्ट आहे ती गोष्ट. कोणता बिल्डर संपर्कात नाही, त्या लोकांच्यासाठी आपण त्या गोष्टी करता आल्या त्यावेळेस त्या केल्या. बाकीचं आपण पोलीस स्टेशनला जे काय स्टेटमेंट द्यायचे ते दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की राहिला विषय का विकासाच्या बाबतीत, ते विकासाच्या बाबतीत तुम्हाला मी आता सांगितलं काय काय कशा कशा पद्धतीने मी अद्यापपर्यंत केलं आहे एक सरपंच म्हणून. दुसरी गोष्ट मला एक एक सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या इथला एकूण एक नागरिक काय बोटावर विरोधक व वगळता त्यांना रस्ते दिले आपण, पाणी दिलं, स्ट्रीट लाईट दिल्या. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनाने तशी चांगले हॉस्पिटल नव्हते. जर कुणाला अटॅक आला, काय झालं, कुणाला ब्रेन स्ट्रोक आलं, कोणाला कार्डियाक अरेस्ट झालं तर इमिजिएटली काय करणार, तर मग त्यांना आपण ॲम्ब्युलन्ससुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. दुसरी गोष्ट की कोणाच्याही घरी प्रसंग आला तरी तो माझ्या कुटुंबातला प्रसंग आहे असं समजून सगळ्याकडे जाणारा सरपंच म्हणून मला एक त्या गोष्टीचा खूप अभिमान, खूप आनंदाने माझं नाव घेतात. त्यामध्ये काय प्रकार घडला ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ती तुम्हीच न्यूज लावलेली ती. पण त्या ग्रामपंचायतमध्ये जो विरोधक आहे विजय हजारे, त्या लोकांनी ज्या लोकांनी त्याला निवडून दिलं, ज्या गाववाल्यांनी त्याला निवडून दिलं, त्या रस्त्यामध्ये त्या नाल्यामध्ये त्यांनी भराव केला आणि त्या रस्त्यामध्ये ती भिंत बांधली. त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांनी माझ्याकडे तक्रारी अर्ज दिला की ही जी भिंत आहे ही भिंत काढून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्याच अनुषंगाने आपण त्याला नोटीस काढली. त्या नोटिसाचा राग धरून ग्रामपंचायत बाजूला होती म्हणून त्यांनी लगेच त्या कुटुंबाला घेऊन आपल्यावरती जो हल्ला केला तो सगळ्यांच्या वर जीप दिले ती कशी चालवता येईल.
त्याच्याकडे काय पुरावा आहे का? कोणती शाळा अनधिकृत, अधिकृत, शाळेला कोणते परवानगी लागते, काय गोष्टी आहेत आणि शाळा म्हणजे नक्की काय? प्री स्कूल वेगळं असतं, प्रायमरी स्कूल वेगळं असतं, सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर हायर सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर तुमचं कॉलेज आलं. तर याच्यामध्ये प्री स्कूलला काय काय परवानग्या लागतात, त्या परवानग्या शंभर टक्के त्या लोकांकडे आहेत आणि मी त्याची खात्री केलेली. हवं तर त्यांनी माहितीचा अधिकार टाका, त्यांनी बी डी ओंना कळवावं त्या गोष्टी. ती गोष्ट आहे ना, जी गोष्टी मी खात्री केले, ज्या गोष्टी प्रायमरी स्टेजला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत, म्हणजे प्री प्रायमरी स्कूलला ज्या परवानग्या पाहिजेत त्या परवानग्या सर्व परवानग्या त्यांच्याकडे. आता संबंधित ठेकेदार आहे बघा, याच्यापूर्वी जो ठेकेदार होता त्यांनी काम सुरूच केलं नाही, मग त्याच्यावर आपण कारवाई केली आणि त्याच्याकडून ते काम काढून पुन्हा त्याची निविदा सादर करायला लावली. आपण निविदा सादर केल्यानंतर नवीन ठेकेदाराला, त्या ठेकेदाराने जे काय काम केलं त्यानंतर त्या काय झालं की त्या गडबडीमध्ये त्याला एकतीस दिवसाचा कालावधी होता. आता त्याला मुदतवाढीसाठी त्यांनी प्रस्ताव सादर केला आहे. हे हा जो विषय हा खूप एकदम सेन्सिटिव्ह विषय झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिली, तुमचा कायदेशीररित्या जर तुम्ही पूर्ण असाल तर तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला हात लावायचा नाही. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केला आहे, त्यानंतर ग्राम ग्रामपंचायतीकडे सादर केला आहे. परंतु आता त्याला जो विरोध आहे म्हणजे शासनाचा, सर्व स्थानिकांचा, त्याच्यामुळं ते तो कराय करेल नाही करेल ते माहीत नाही, पण त्याची इच्छा करायची दिसत नाही. त्याच्यामुळं याच्यापुढे त्याला आपण त्याला बेदखल करू त्यातून आणि नव्याने ते काम चालू करून घेऊ. ज्याच्या ही जी इमारत आहे ह्या इमारतीबद्दल आपण बोलतोय तर महेश विरले आणि अमर मिसाल यांनी ज्यावेळेस ही प्रॉपर्टी घ्यायचा विचार केला, कोण? राजेंद्र तुकाराम विरले, दत्तात्रय तुकाराम विरले यांची जी प्रॉपर्टी ती घेण्याचा आम्ही विचार केला होता की ही प्रॉपर्टी घेऊ. परंतु की ज्यावेळेस ती प्रॉपर्टी आम्ही म्हणजे त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला परवानगी घ्यायची, कोणाकडून? जिल्हा परिषदेकडून, नेर विकास प्राधिकरण संघाकडून. तर आम्हाला ते कागदपत्रे बघितले, त्याच्यानंतर की समजलं का ह्या रोडची कॅटेगरी खूप काय मोठी आहे, आपल्याला तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळं आपण ही गोष्ट आहे तशी त्यांच्याकडे ठेवून द्यायची, त्याच्यामुळं आपण ते तिथं स्टॉप केलं.
म्हणजे रूमभर त्यांनी पुरावा घेतला, तुम्ही तुम्ही काहीतरी पुरावा घेऊन यायला पाहिजे होतं, तुम्ही काहीच घेऊन आलेलं नाही ते.
मी बघत नाही, तुम्हाला मी पुरावा देतो, जे जे पुरावे पाहिजेत ऐकून घ्या. हां, जे जे पुरावे पाहिजेत ना, मी एक मिनटं, मी तुम्हाला रीट अर्ज देतो. तुम्हाला पत्रकार परिषद आपण काय लांबचे आहेत का?
नाही नाही असं नाही, पण आज पत्रकार परिषद तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आरोपाचे खंडन करायचे होते, तर या अर्थी तुम्ही मुद्दा ते सगळे लिगली कागदपत्र घेऊन बसायला हवे होते.
हां, बरोबर.
तुम्ही एकही कागद घेऊन बसलेले नाही.
हे बघा, पत्रकार परिषदेमध्ये जे जे पाहिजे तुम्हाला ते ते बिल्लं जातं. आपली ग्रामपंचायत खुली किताब आहे, त्याच्यामध्ये काय विषय नाही.
पण ती ग्रामपंचायत तुम्ही कधी पण जा आणि उघडून या असं नाही होणार ना.
दुसरी गोष्ट कसं काय नाही होणार की ज्या कामा कामकाजाच्या वेळेत उघडायचे त्या वेळेस उघडून तुम्हाला ते दाखवून देऊ आपण.
पण ते आज जर तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायचं होतं तर ते करताना तुम्ही ते पुरावे दाखवायला पाहिजे होते.
हे बघा की
पत्रकार तुमच्या प्रत्येक वेळी त्या ह्याच्यासाठी तुमच्या कार्यालयात नाही, नाही पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही घेऊन यायला पाहिजे होतं.
नाही, आपण देऊ तुम्हाला सर्व व्हॉट्सअपने, पी डी एफने सगळ्या गोष्टी जे जे हे बघा कसं आहे की त्यांनी काय घेतलं आहे ना काय नाही ती माहीत नाही का. तुम्हाला जे पाहिजे ते मी माझ्याकडून पुरवण्याचं मी तुम्हाला शंभर टक्के पुरवतो ती गोष्ट. आता तुम्ही आज नाही घेतले तर तुम्ही ती गोष्ट धरून बसाल तर मी ग्रामपंचायत दप्तर इथं घेऊन बसणार नाही का त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावरती घेणार आहे. तर मला ज्या गोष्टी मी तुम्हाला उत्तर देतो ना, तुम्हाला ते ग्रामपंचायत दप्तरातून ते उत्तर पण देतो आणि पी डी एफ फाईल पण देतो, तुम्हाला कॉपी पण देतो. हा साफ खोटा आरोप आहे, तुम्हाला एक सांगतो बघा.
आता रस्त्याचे हे झाले.
हा तुम्ही पूर्ण ह्या रस्त्याची तुम्हाला माहिती असेलच, या रस्त्यामध्ये स्वतः त्यांनी उपोषण पण केलेलं नाही, उपोषण केलं असं नाही. जी जी अनधिकृत यादी आहे ती पी डब्ल्यू डी पहिल्यांदाच दाखल केली आहे, म्हणजे सर्वांकडे ती आहेच मला वाटतं ती यादी. आणि त्या यादीच्या अनुषंगाने बघा आणि आत्ता तुम्ही कम्पेअर करा, याच्यामध्ये तुम्हाला किती बांधकाम आहे त्याच्यामध्ये.
बरं, ते इमारती उभ्या राहिल्या, मुद्दा काय आहे ते तो वेगळा, तो ह्याचा भाग होता.
हं. हं.
मात्र तुमच्या काळामध्ये जे दिसण्यासारखे अनधिकृत बांधकाम आहे, उदाहरणार्थ ते गाळे, त्याच्यावर खूप मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावर वाजलं गेलं, प्रसार माध्यमातून.
हं. बरोबर बरोबर बरोबर
एकीकडे कार्यसम्राट म्हणून महेश विरलेंचं नाव होतं, एक अनधिकृत म्हणजे भिंत पाडली त्या याची बिल्डरची, पाणी साचतो म्हणून. मग हे गाळे पाडण्यासाठी तुम्ही का नाही पुढाकार घेतला?
बरोबर. ते बघ, मला एक पूर्ण सांगतो की आपल्याला आम्ही सरसकट त्यांच्या त्यांना दिलेल्या नोटिसा, त्यानंतर जिल्हा परिषदेला केलेला अहवाल की जे काय पी डब्ल्यू डीला कळवलं आहे, असं नाही की आपण यालाच कळवलं आहे. पी डब्ल्यू डी जिल्हा परिषद, हे बघा हा जो रस्ता आहे हा पी डब्ल्यू डीच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एक सरपंच म्हणून मला गावठाणमध्ये जे जे अधिकार आहेत ते मी वापरेल, पण त्याच्या पलीकडे माझ्यावरती काही बंधनं आहेत आणि त्या बंधनाच्या अनुषंगाने आपण तरीसुद्धा याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आपण ते यांच्याकडे गेलं. आता नेरळ विकास प्राधिकरणाने का कारवाई केली नाही त्याचं तुम्ही स्वतःच तुम्ही त्यांना विचारू शकता ती गोष्ट.
माझा मुद्दा काय आहे?
साहेबांनी या नेरळ विकास प्राधिकरणाला तिन्ही ग्रामपंचायतींना बोलावलं ते की इथल्या अनधिकृत बांधकाम असतील बाकीच्या गोष्टींसंदर्भात, त्यावेळेस तिथं चर्चा झाली होती, त्याच्या मिनिट्सला पण ती चर्चा असेल.
त्याच्यानंतर अजून एक मुद्दा,
हे बघा, ते मी एकही बांधकाम परवानगी दिलेली नाही, बरोबर.
ना हरकत दाखले, बांधकाम परवानगी
दुसरी गोष्ट आहे की ना हरकत दाखला म्हणजे कशासाठी की तुम्ही त्यांच्याकडून परवानगी घ्या, जिल्हा परिषदेकडून परवानगी घ्या, या अटी शर्तीवरती आपण त्यांना जे काय त्यावेळेस दाखले दिलेत. कसं आहे का मी दोन हजार एकवीसला सरपंच होतो, त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मागणी केली त्या तर याच्यावरले सगळेच लोक आहेत हो ज्यांनी मागणी केली, त्याच्यातला तो वीस हजार करतो त्यांनी सुद्धा ते आपल्याकडे कर आकारणीसाठी मागणी केलेलीच आहे ना.
कर आकारणी वेगळी आणि बांधकामाला ना हरकत दाखला देणं हा दोन्ही भाग खूप वेगळे.
नाही ना, त्याच्यामध्ये प्राधिकरणाकडे जेव्हा एखाद्या प्राधिकरणाकडे अख्ख्या जिल्ह्यामध्ये तो.
की ती जी म्हणजे गंद्रेंची जी जागा जी बोलतायत ते, तर त्या गंद्रेंनी आणि लैला युसुफ काझी आणि बरकतबाजी या तिघांनी माझ्याकडे एकमेकांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज केल्या. तक्रारी अर्ज केल्यानंतर का ते जे बांधकाम आहे ते बांधकाम म्हणजे त्याला विनाकारण ते वापरते, त्याला ठरवण्याचे पूर्ण अधिकार ते अधिकृत अनधिकृत दुसऱ्याच्या जागेत आहे, तिसऱ्याच्या जागेत या सर्व गोष्टी नेरळ विकास प्राधिकरणा प्राधिकरणाकडे आहेत आणि त्या अनुषंगाने आपण त्याला पत्रव्यवहार केला, पण त्या त्याच्यावर कारवाई झाली नाही. त्यानंतर त्याची जर वापर करतायत तर त्याच्याकडून ते कधीही निष्कासित करता येईल या अटीवरती आपण ती गोष्ट केली. आपण अठरा जुलै दोन हजार सोळाच्या परिपत्रकान्वये त्याला कर आकारणी केलेली आणि ज्या वेळेस ते कोर्टात गेलेले आहेत त्याचा निर्णय लागेल, ते निष्कासित होणारच आहे त्या गोष्टीमध्ये.